हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ घेऊन बलाढ्य अशा आदिलशाही, कुतुबशाही व मोघलांना चिरडून अखंड हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे, निश्चयाचा महामेरू असणारे छत्रपती शिवाजी महाराज हे वीर योद्धा तर होतेच, पण यापेक्षाही एक वेगळी ओळख म्हणजे ते एक प्रेमळ व हळवे पिता देखील होते. आपल्या मुलांविषयी ते नेहमीच कर्तव्यदक्ष होते. आपल्या मुलामुलींवर महाराजांचे प्रचंड प्रेम होते. त्यांच्या चांगल्या भविष्यासाठी अनेक यज्ञ ते करत असत. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजीराजे हे देखील आपल्या पांडित्याने, पराक्रमाने आणि सर्वात महत्त्वाचं त्यांच्या ताट मानेने केलेल्या बलिदानाने इतिहासात अमर झाले. त्यांचे दुसरे पुत्र छत्रपती राजाराम राजे देखील 10 वर्ष स्वराज्यासाठी परकीयांशी झुंजले. या सर्वात महाराजांच्या मुली मात्र सर्वांपासून उपेक्षित राहिल्या, ज्यांच्याबद्दल आज खूप कमी माहिती आपल्या इतिहासात उपलब्ध आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपरिचित असलेल्या मुलींविषयी थोडंसं जाणून घेऊयात. महाराजांना 8 पत्नी होत्या. सईबाई, पुतळाबाई, सगुणाबाई, काशीबाई, सोयराबाई, लक्ष्मीबाई, गुणवंताबाई आणि सकवारबाई. या 8 पत्नीपैकी 4 राण्यांकडून महाराजांना 2 मुले व 6 मुली होत्या. सईबाईंपासून संभाजीराजे व सोयराबाईंपासून रामराजे. पाहूयात महाराजांच्या मुली कोण कोण होत्या. इसवी सन 1648 साली शिवाजी महाराजांना त्यांची पत्नी सईबाई यांना पहिलं अपत्य झालं, ती होती मुलगी. तिचं नाव ठेवलं होतं सखूबाई. सखूबाईचं लग्न नंतर बजाजी निंबाळकर यांचा मुलगा महादजी निंबाळकरांबरोबर 1665 साली राजगडावर झालं. निंबाळकर फलटणचं एक मोठं घराणं. सईबाई देखील फलटणच्याच निंबाळकर घराण्यातील होत्या. त्यामुळे फलटणच्या निंबाळकरांबरोबर महाराजांची पुन्हा सोयरीक जोडली गेली. महाराजांची ही पहिलीच मुलगी असल्याने ती अत्यंत लाडकी होती. सखूबाईचे पती महादजी निंबाळकर स्वराज्याच्या सेवेत होते. संभाजीराजेंना 1689ला जेव्हा औरंगजेबने पकडले तेव्हा महादजी हे स्वराज्य सेवेत होते. तेव्हा महादजी व सखूबाई देखील पकडल्या गेल्या. त्यांना दोघांना औरंगजेबनी ग्वाल्हेरच्या किल्ल्यात कैद करून ठेवले होते. महादजींच्या मृत्यूनंतर सखूबाई फलटणला आल्या आणि त्या सती गेल्या. आजही सखूबाईंची समाधी आपणास फलटणला पाहावयास मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांची दुसरी मुलगी होती राणूबाई. त्यांचा जन्म 1651 साली राजगडावर झाला. 1660मध्ये त्यांचा विवाह लखोजी जाधवांचे पणतू अचलोजी जाधव यांच्याबरोबर राजगडावर झाला. जिजाऊंचे माहेर अशा प्रकारे पुन्हा एकदा भोसले घराण्याशी जोडले गेले.
सातारा जिल्ह्यातील भुईंज येथे अचलोजी जाधव यांची जहागिरी होती. त्यामुळे राणोजी जाधव यांचे वास्तव्य देखील शेवटपर्यंत भुईंज येथेच होते. शंभूराजांची सख्खी थोरली बहीण या राणोजी जाधव असल्यामुळे शंभूराजांवर त्यांचे खूप प्रेम होते. शंभूराजांना त्यांच्या आईची उणीव त्यांनी कधीच भासून दिली नाही. प्रत्येक सुखदुःखात त्या नेहमी शंभूराजांबरोबर राहिल्या. साताऱ्याच्या भुईंजवाड्यात आजही राणूबाईंचे वंशज राहतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिसऱ्या मुलीचे नाव अंबिकाबाई, या देखील सईबाईंच्याच मुलगी. 1654 साली त्यांचा जन्म झाला. साताऱ्यातील परसोजी महाडिक यांचा मुलगा हरजीराजे महाडिक यांच्याबरोबर 1663 साली अंबिकाबाईंचा विवाह झाला. परसोजी महाडिक यांची स्वराज्यावर खूप निष्ठा होती. त्यांचे पुत्र हरजीराजे हे देखील कर्नाटकात राहून स्वराज्याची सेवा करत होते. जिंजीचा किल्ला याच हरजीराजेंकडे होता, तो त्यांनी छत्रपती राजाराम राजांकडे सोपवला. 1694 साली जुल्फर खानाबरोबर लढताना जिंजीच्या किल्ल्याजवळ हरजींचा मृत्यू झाला. या तिघी बहिणी व शंभूराजे हे सख्खे बहीण भाऊ. याचबरोबर महाराजांना चौथी मुलगी होती, तिचे नाव कमळाबाई, ही सकवारबाईंची मुलगी. या कमळाबाईचे लग्न नेताजी पालकर यांचे पुत्र जाणोजी पालकरांबरोबर झाले होते. विवाहानंतर वाई परांग्यात मौजे पसरणे येथील जहागिरी महाराजांनी पालकर यांना दिली होती. महाराजांची पाचवी मुलगी होती दीपाबाई, ही सोयराबाईंची मुलगी, तसेच राजाराम राजे यांची सख्खी बहीण. दीपाबाईंचे लग्न महाराजांनी विश्वासराव म्हणजे विसाजी यांच्याबरोबर लावून दिले होते. विसाजे हे सुद्धा स्वराज्यात सेवक म्हणून होते. तसेच सहावी मुलगी होती, तिचे नाव राजकुंवरबाई, ही महाराजांची पत्नी सगुणाबाई यांची मुलगी होती. कोकणातले गणोजी शिर्के यांची पत्नी ही राजकुंवरबाई होती. व आपणा सर्वांनाच माहीत आहे, गणोजी शिर्के हे संभाजीराजेंच्या पत्नी येसुबाई साहेब यांचे भाऊ होते. संभाजी महाराजांना पकडून देण्यात गणोजी शिर्केंचा हात होता, हे इतिहासात सर्वांनाच माहीत आहे. छत्रपती शिवाजी महाराज व त्यांच्या इतिहासाविषयी नवीन काही जाणून घ्यायला कुणाला आवडणार नाही. महाराजांच्या मुलींविषयी फार थोड्या लोकांना माहिती असावे. ही माहिती मला आपणापर्यंत पोहोचवताना अत्यंत आनंद होत आहे. जरी आजची ही माहिती आपणास कशी वाटली तरी नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती व कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील माहिती व कथा ही उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.